हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा व्हिडिओ माऊच्या बड्डेचे, माऊच्या बड्डेला किती गिफ्ट आले, कोणी काय आणलं हे दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला तर मग आपण माऊच्या बड्डेचे गिफ्ट बघूया. माऊला कोणी काय काय आणलं ते दाखवणार आहे मी, सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. माऊला बड्डेमध्ये किती गिफ्ट आले, काय आले हे सर्व दाखवणार आहे. हे बघा, हे बघा माऊला इतके सारे गिफ्ट आले. आपण आता आपण एक एक खोलून बघू कशामध्ये काय आहे आणि कोणी काय दिलं हे पण दाखवणार आहे मी. चला तर मग या व्हिडिओ बघायला चला आपण बघूया माऊची गिफ्ट. हे फर्स्ट टाइम दाखवणार आहे, हे दाखवते मी तुम्हाला खोलून. हे आणलंय सुदाश विश्वकमी, सुदाश सुदाश नाव आहे, त्यांनी आणलं. हे बघू आपण खोलून याच्यामध्ये काय आहे माऊला. एक अशी छानशी डॉल आहे याच्यामध्ये, हे बघा, बघू शकता तुम्ही. अशी छानशी याच्यामध्ये डॉल आहे माऊला खेळायला. हे बघा डॉल आहे याच्यामध्ये, छान आहे. Thank you. हे आणलंय फ्रॉम रोहित जेवरा जेवराज. ते हे पण यूट्यूबवर आहे, ग्रॅमिडो ब्युटी पार्लर असं नाव आहे तिचं. कोमल तिने दिलं हे गिफ्ट माऊला. बघू आपण काय काय आहे त्याच्यात. असा छानसा मस्त ड्रेस आणला आहे तिने, हे बघा छान ड्रेस आहे माऊला घालायला, बघू शकता हे बघा. Thank you Komal Rohit, त्यांनी आणला हा ड्रेस. Thank you माऊसाठी. हे गिफ्ट आलं आहे V D Londe Mali S Sanvi Sanvi Sable, आमच्या घराजवळच आहे, त्यांनी आणलं हे गिफ्ट. बघू आपण हे मी खोललं आहे. असा छानसा टेडी आणला आहे त्यांनी, बघू शकता किती छान आहे, मस्त रेड कलरचा आहे. हे बघा माऊ छान खेळेल त्याच्यासोबत. Thank you.
हे पण ते कलरचं आहे, हेच आहे सेम, जे मी काही खोलून दाखवत नाही, असं आहे ते सेम, जसं तसं पॅकिंग करते. एक माऊनं खोललं ऑलरेडी, हे पण तिला गिफ्ट आलं होतं, तर ती खेळत होती याच्यासोबत पण, तर हे काढलेलं आहे म्हणून मी हे काही खोलून दाखवत नाही. सेम गिफ्ट आहे हे, हे आणि हे सेम गिफ्ट आहे म्हणून खोलून दाखवत नाही, कारण माऊने एक काढलेलं आहे तिला खेळायला, त्याच्यामुळे. Thank you. हे आणलेलं आहे कल्पना नन्नवरे, हे आमच्या घराच्या बाजूलाच आहे, त्यांनी आणलेलं आहे. Thank you ताई माऊला गिफ्ट दिल्याबद्दल. सेम असंच आहे ते, म्हणून मी खोलून नाही दाखवत आहे. ह्याच्यात पण मी आताच तुम्हाला दाखवली तशी डॉल असेल, कारण सेम तेच डॉल दिसते, डॉलच आहे याच्यामध्ये ती. चेतन रेशवाल तरफ से हॅपी बर्थडे बेबी. चेतन रेस रेसवाल आहे, मी ओळखत नाही, म्हणजे त्यांचं आमच्या घराच्या जवळच आहे, तिकडे क्वार्टरला राहतात, त्यांनी दिले आहे. Thank you त्याच्याबद्दल, दिल्याबद्दल. डॉलच आहे त्याच्यामध्ये पण. आता याच्यामध्ये काय ते बघू आपण. याच्यावरती नाव नाही आहे, कोणी दिलं नाही माहिती, नाव नाही, ज्यांनी पण दिलं त्याच्याबद्दल thank you दिल्याबद्दल. हळूहळू काढते मी, जेणेकरून मी तसं तसं पॅकिंग करून ठेवणार आहे, कारण माऊ तर एवढे सारे गिफ्ट न खेळणार नाही आहे, तर मी असेच पॅक करून परत ठेवणार आहे, जेणेकरून नंतर तिला काढता येईल खेळायसाठी. तर मी हळूहळू, म्हणजे कागद फाटला नाही पाहिजे त्याच्यासाठी मी असं व्यवस्थित काढते त्याला. हे चिकू ठाकरेंनी दिलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला काय आहे त्याच्यात. चिकू ठाकूर, thank you ताई दादा, त्यांनी दिलेलं आहे. छान असा टेडी आहे माऊला, पिंक कलरचा, हे बघा छान आहे. Thank you ताई दादा चिकू, त्यांनी दिलेला आहे हा. हा पण जसा तसा पॅक करून ठेवणार आहे मी. हे पण गिफ्ट हॅपी बर्थडे माऊ, दीपाली जाधव त्या ताईने दिलेलं आहे, माझी ननद आहे त्यांनी दिलेलं आहे. Thank you ताई. हे पण आपण बघू.
याच्यात पण छान असा ड्रेस आहे. छान आहे ड्रेस, खूप छान आहे ड्रेस, खूप आवडला मला. वाव, छान आहे. असं पण आहे त्याला. Thank you ताई, thank you Deepali ताई. छान आहे ड्रेस माऊसाठी, सॉफ्ट पण आहे खूप, म्हणजे ते घालू शकते, टुसणार पण नाही तिला, एकदम सॉफ्ट आहे. Thank you ताई. हे पण दिलं आहे एंजल फ्रॉम काथर एंजल म्हणून आहे, त्यांनी दिलेलं आहे. बघू आपण याच्यात काय आहे. डॉल आहे याच्यामध्ये, अशी मोठीशी डॉल आहे, छान मोठी डॉल आहे. अशी आहे डॉल. Thank you ताई. किती दिलेलं आहे परी, परीने दिलेलं आहे. परी गौरी आहे इथं कॉलनीमध्ये, त्यांनी दिलेलं आहे दोघींनी पण हे. याच्यामध्ये पण डॉलच आहे, खोलून काही दाखवत नाही मी, डॉलच आहे याच्यात. याच्यामध्ये पण डॉलच आहे. रोहित परदेशी म्हणून आहे, त्यांनी पण डॉलच दिलेली आहे. याच्यात पण अशी डॉलच आहे.
हे पण डॉलच आहे. हे मी हे निकू त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यात पण डॉलच आहे. याच्यामध्ये असे असा ड्रेस दिलेला आहे, त्यांच्या फ्रेंडनी दिलेला आहे. याच्यात बी भारी आहे. हे बघा, छान असा ड्रेस दिलेला आहे आणि डोक्याला लावलेला असं हे आहे. छान ड्रेस आहे, त्यांनी दिलेला आहे. माऊच्या पप्पाच्या फ्रेंडनी दिलेला आहे तिला हा ड्रेस. छान असा ड्रेस आहे. याच्यात पण गिफ्ट आलेला आहे, असा ड्रेस आहे. आणि ते एक चेअर आलेली आहे, एक गाडी आलेली आहे तिला. ही डॉल आहे मस्त अशी दिसत अशी, छान डॉल आहे, छान आहे. याच्यात पण डॉलच आलेली आहे. सर्व मुलगी आहे ना, तर डॉलच गिफ्ट केले सर्वांनी. Thank you सर्वांचं. आता बाकीची काही खोलून दाखवत नाही मी जास्त तुम्हाला, व्हिडिओ पण खूप मोठा होईल आपला. मी असे दाखवते तुम्हाला तिला आलेले गिफ्ट. याच्यात फ्रेम आहे, छानशी फ्रेम आहे. दाखवेल मी एखाद्या वेळेस तुम्हाला काय आहे त्याच्यामध्ये. हे पण खूप मोठी आहे, हे पण काही खोलून दाखवत नाही मी. त्याच्यामध्ये फ्रेम आहे. प्रतीक मोरे माझ्या मामाने दिलेले आहे तिला हे गिफ्ट. अशी बाबासाहेब फ्रेम आहे वाटते त्याच्यामध्ये. दाखवेल मी कशाची, मी पण नाही बघितली. लावेल घराला तेव्हा दाखवेल मी तुम्हाला. आता एवढं खोलून दाखवत. एक चेअर आलेली आहे, दोन गाड्या आलेल्या आहे, खूप सारं आलेलं आहे. हे बघा, ही एक गाडी आलेली आहे, एक चेअर आलेली आहे. हे बी त्यांचे फ्रेंड आहे, दी माऊचे पप्पाचे फ्रेंड आहे मनीष सोनवणे म्हणून, अनिशाताई, त्यांनी दिलेली आहे गाडी तिला. ही चेअर आहे, एक गाडी आहे अजून. एवढे सारे कपडे आलेले आहे माऊला, एवढे पॅक केलेले आहे मी. हे अजून चला तर मग मी व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता आणि माऊचे गिफ्ट कसे होते हे पण सांगा नक्की. खूप आहे गिफ्ट, ते दाख दाखवले नाही मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून दोन तीनच दाखवले. चला मग बाय.